Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला जो हा व्हिडिओ आहे हा मनोज सोनी जे आहेत UPSCचे अध्यक्ष यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात आहे आणि यांनी जो राजीनामा दिला हा नुकताच 4 ते 5 दिवसापूर्वी हा राजीनामा दिलेला आहे. मग हा राजीनामा आणि पूजा खेडकर UPSCच्या संदर्भातील जो काही प्रकरण झालेलं आहे त्याचा काही संबंध आहे का, तर त्याचा काही संबंध नाही असं चर्चा आपल्याकडे चालत आहे आणि येत आहे. मग याचा संबंध आहे का नाही आहे याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. आपण जर विचार करतो म्हटला तर मनोज सोनी हे UPSCचे अध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती झालेली होती 2022 मध्ये आणि 2022 पासून ते आतापर्यंत नियुक्ती झाल्यानंतर मे 2023 मध्ये त्यांनी कार्यभार सांभाळला आणि तेव्हापासून तर आतापर्यंत ते UPSCचे अध्यक्ष होते. आणि UPSCच्या अध्यक्षाच्या संदर्भातील आपण जर विचार करतो म्हटलं तर यांचा जो कार्यकाळ आहे हा कार्यकाळ यांचा 6 वर्षाचा कार्यकाळ होता. यांचा 29 पर्यंतचा कार्यकाळ होता. विचार करा, 23 पासनं, मे 23 पासनं तर 29 पर्यंत यांचा कार्यकाळ होता, म्हणजे 6 वर्षाचा यांचा कार्यकाळ होता. यांच्याबाबत जर आपण विचार करतो म्हटला, तर मनोज सोनी जे आहेत हे मनोज सोनी गुजरातचे आहेत आणि जर गुजरातचे आहेत तर गुजरातमध्ये यांना शिक्षण क्षेत्रातील छोटा मोदी म्हणून यांना लोक ओळखत होते. शिक्षण क्षेत्रातली किंवा शिक्षण वर्तुळामध्ये छोटा मोदी म्हणून यांना ओळखलं जात होतं. यांनी बडोदा आहे, या बडोद्याच्या विद्यापीठामध्ये त्यांना पहिल्यांदाच कुलगुरू म्हणून यांची म्हणजे नियुक्ती झाली आणि देशातील सर्वात पहिले तरुण कुलगुरू म्हणजे VC chancellor म्हणून यांची नियुक्ती झाली. ते विद्यापीठामध्ये झाली, म्हणजे कुलगुरू म्हणजे बडोद्याच्या विद्यापीठामध्ये. नंतर 2017 मध्ये यांची UPSC मध्ये सदस्य म्हणून नियुक्ती झाली. 2017 मध्ये UPSC सदस्य म्हणून नियुक्ती झाली. जर 2015 पर्यंतचा जर विचार करतो म्हटला तर हे कुलगुरू होते जे आंबेडकर विद्यापीठ आहे दूरशिक्षणाचं आपल्या गुजरातमधील, या गुजरातमधील दूरशिक्षणाचं जे आंबेडकर विद्यापीठ आहे त्यामध्ये यांनी काम पाहिलेलं आहे. हे मनोज सोनी 59 वर्षाच्या, सध्याच्या याच्यात 59 वर्षाचे आहे. नंतर राज्यशास्त्र विषयामध्ये ते पारंगत आहेत आणि नंतर 1991 पासून तर 16 पर्यंत, 2016 पर्यंत यांनी अध्यापन केले आणि हे जे अध्यापन आहे हे आंतरराष्ट्रीय संबंध या विषयावर ते शिकवत होते आणि पॉलिटिकल विषयामध्ये ते MA झालेले होते. हा त्यांचा इतिहास आहे. याचा जर आपण विचार करतो म्हटलं तर यांना या ठिकाणी आपल्याला जे UPSCचे सदस्य 2017 मध्ये बनवले, त्यानंतर 17 पासून तर ते आतापर्यंत UPSC सदस्य होते आणि नंतर आता UPSCचे अध्यक्ष सुद्धा 6 वर्षासाठी ते <clears throat> झालेले होते. <clears throat> गुजरातमध्ये स्वामीनारायण अनुपम मिशन जे होतं, गुजरातमध्ये अनुपम मिशन जे होतं स्वामीनारायण, या स्वामीनारायण अनुपम मिशनाची त्यांनी दीक्षा घेतली होती आणि त्यांनी जो राजीनामा दिला हा जून मध्ये राजीनामा दिला होता असं सांगितलं जात आहे आणि शासनाने, केंद्र शासनाने अजूनपर्यंत त्यांचा राजीनामा मान्य केलेला नाही आहे, हे सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. अजूनपर्यंत राजीनामा त्यांनी मंजूर केलेला नाही आहे. पण हा याचा जो संबंध आहे हा संबंध पूजा खेडकरांशी जोडलेला गेला आहे. यावरून आपल्याला दिसून येतं की खरंच पूजा खेडकर आणि यांचा काही संबंध होता का, या संदर्भात आपण सुद्धा थोडा विचार करायचा आहे. आणि ज्या ज्या वेळेला ही जी पदं आहेत ही पदं आपल्या ओळखीतल्या पदांची लोकांची भरलेली जातात, हे शासनाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय वाटत आहे? कारण UPSC सारख्या ठिकाणी जर या सर्व गोष्टी होत असतील तर यामागे काहीतरी कारण असावं. नीटच्या संदर्भातील आपण विचार करायचा आहे. नीट एवढा मोठा घोटाळा होऊन सुद्धा शिक्षा मंत्री असो किंवा NTAचे जे चेअरमॅन आहे यांनी अजूनपर्यंत राजीनामा दिलेला नाही आहे, हा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. RBI जे आहे, RBI मध्ये ज्या पद्धतीनं मनासारखे जे काम करता येत नाही तर काही व्यक्तीने, रघुराम राजन सारख्या व्यक्तीने राजीनामा दिलेला आहे. उर्जित पटेल आहे, उर्जित पटेल सारख्या व्यक्तीने राजीनामा दिलेला आहे. आपण सर्व गोष्टी याचा विचार करायचा आहे आपल्याला. नंतर कुलगुरूच्या संदर्भात जर आपण विचार करतो म्हटलं तर वरच्या पदावरची जी लोक जर आपल्या मताची किंवा आपली मनमानी जर करत असतील तर खरंच संविधानाच्या नुसार हे काम चालणार आहे का? ह्या ज्या स्वायत्त संस्था आहेत किंवा या ज्या संस्था आहेत खरंच काम करणार आहेत का, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. याच्या मागची कारणं काय आहे? एक सुजाण नागरिक म्हणून, आपण एक सामान्य माणूस म्हणून या सर्व गोष्टी किंवा सुशिक्षित व्यक्ती म्हणून आपण जेवढे काही व्हिडिओ पाहतात यांनी सर्वांनी विचार करायचा आहे. मला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आपल्याला. नंतर उदाहरणार्थ तुम्हाला पुन्हा सांगतो, युनिव्हर्सिटीच्या बाबतीत RTM युनिव्हर्सिटीच्या जे आता सध्याचं प्रकरण सुरू आहे, चौधरी नंतर प्रभारी प्रकरण दिलेले भोकरे सर, या सर्व गोष्टींचा जर विचार करतो म्हटलं आपण तर ही व्यक्ती कुठली आहे याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे, कोणाच्या जवळची आहेत याचा सुद्धा आपल्याला सर्वांना विचार करायचा आहे. नंतर IASच्याच बाबतीत जर विचार करतो म्हटलं पुन्हा एक UPSCच्या संदर्भातील जे आपले स्पीकर आहेत लोकसभेचे ओम बिर्ला यांच्या मुलींचा जर विचार करतो म्हटला तर हे मुलगी जी आहे मॉडेल मुलगी असणारी, म्हणजे मॉडेलिंग मध्ये असणारी मुलगी अचानक कशी काय कलेक्टर बनते किंवा UPSC मधून कशी काय कलेक्टर बनते, यामागचा सुद्धा आपल्याला विचार यासाठी करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण सर्वजण स्पर्धा परीक्षा करणारे तुमचे आमचे सर्वांचे भाऊ बहीण, कोणीतरी मित्र, कोणीतरी रिलेटिव्ह हे अभ्यास करत आहेत का, तर आपल्याला त्यांना चांगल्या पदावरची नोकरी मिळावं, त्यांचं एक पॅशन म्हणून काम करत असतील किंवा ते पॅशन म्हणून अभ्यास जर करत असतील किंवा एक स्वप्न म्हणून अभ्यास करत असतील, या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करायचा आहे. आणि या विद्यार्थ्यांचे जर स्वप्न धूळधाणीत जात असेल याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे की या सर्व गोष्टी मागची कारणं काय आहे, आणि हे विचार आपल्याला केल्याशिवाय गत्तर नाही, कारण आपण सर्वजण सुजाण असल्यामुळे या सर्व गोष्टी या विचाराने आपल्याला चालायचं आहे. त्या संविधानाचा विचार आणि ज्या पहिल्याही भारतीय आहोत पण अंतिमतःही भारतीय आहोत ह्या गोष्टीचा विचार करताना हे जे प्रकरण आहेत यावर आपल्याला बोललं पाहिजे, यावर आपल्याला तुम्ही या व्हिडिओवर आपल्याला कमेंट द्यायचं आहे आणि म्हणजे मत काय येईल हे आपल्याला सुद्धा, मलाही सुद्धा कळेल की या सर्व गोष्टी कशा होत आहेत आणि आपल्याला सुद्धा मत आपल्याला कळणार आहे. याकरिता हा व्हिडिओ माझा जो आहे तो आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारे जे व्हिडिओज आहे हे व्हिडिओ आपल्याला तुरंत मिळत जातील आणि तात्काळ मिळत जातील. सबस्क्राईब करून जर ठेवले तर आपल्याला डायरेक्ट मिळत जातील, याकरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.